नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा, आज आलोय बघा दिघंचित. तुम्हाला सांगतो, घराला सुरुवात करायची आपल्या. मिस्त्री येणार आहे. मिस्त्री तुम्हाला सांगतो ठरवलं ओके. इकडं पिकअप आहे बघा. आता सिमेंट न्यायला आलो या. आता सुरुवातीला म्हणलं 30 पोती सिमेंट घ्यावं. ती म्हणली ती 50 पोती पोच करतो, 2-4 दिवसानं ऑर्डर देतो म्हणली ती. 50 पोत्याची एकदमच द्यायची म्हणलं, तात्पुरतं आपलं 30 पोती आपलं घ्यायची. येऊ द्या मागं म्हणा, येऊ द्या. आता या पिकअपमध्ये न्यायची ती बा 30 पोती. 50 पोत्याची ऑर्डर दिली, ॲडव्हान्स पेमेंट देऊन जायचं त्यांना. ॲडव्हान्स द्यायला लागतं, पुरं करावं लागते. हां, पुढच्या 50 पोत्याचा ॲडव्हान्स देणार आहे. म्हणजे ती डायरेक्ट घरपोच येतं. या शेतात कसं झालं आता, हमालीचं ही वाढत जाते बजेट हो. मग डायरेक्ट पोच म्हणलं का ती डायरेक्ट पोच तर करते ती. हमाली आपल्याकडे नाही काय नाही, डायरेक्ट त्यांची गाडी येते मोठं आहे सर. मग 50 पोत्याची ऑर्डर देऊन जायची. आता तात्पुरतं 30 पोते घेऊन जातो बघा, पुढच्या 50ची एकदमच देतो. बोलवा की बोलवा, मिस्त्री येच आमचं वाट बघत बसले. काय सांगायचं आहे? येऊ द्या मला कना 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 कना. आणि तसं उतरायला बी ना आम्ही हा एकल पाहिजे, तसं बी माणसं येऊ द्या उतरायला. आम्ही हा एकल पाहिजे माणसं. नाही इथनं भरून देताल आणि तसं आम्हाला सिमेंटानं भरून झालं, टायमिंग बी नाही तेवढं. आबा आमचं वैतागल म्हणणार, बरं घेऊन आला आमच्या ह्याच्यावर. बघा, ही कुठलं ACC घेऊ का अल्ट्राटेक घेऊ काय कळणं झालं या. ACC pin चांगलंच आहे आणि अल्ट्राटेक पिन चांगलंच आहे. तुम्हाला सांगतो, दोन्ही पिन सिमेंट आहे ती. दिघंचितलं सगळ्यात मोठं आहे बघा हे दुकान. ही ह्या साईडला ACC cement आहे आणि इकडे जे आहे ती अल्ट्राटेक आहे बघा. अल्ट्राटेक आहे 330 रुपयानं आणि ACC आहे 325 म्हणजे जास्त पोती घेतलं ना बरं का, 5-10ला रेट वेगळा आहे, 40-45 नाही. या गे राव, भरा गाडी कना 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 कना. मिस्त्री येऊन थांबले राव, तुम्ही तिकडेच ते वेळा चहा प्याय मिळाला का नाही कधी? अय ड्रायव्हर म्हणलं का तुम्हाला सांगतो, चहात पाणी असलं चालूच आहे बघा, येत नाही ते. ते जे बघा ठरवलंय पिकअप, याला भाडं तुम्हाला सांगतो 700 रुपये आता भाडं दे जाया. फळ्या टाकले द्या, भाडं परवडत नाही. म्हणून तर म्हणलं 30च पोती न्यायची आपली लागली एक दोन चार फाउंडेशन पुरती. पण आपलं डायरेक्ट गाडी आली का काय सुद्धा टेन्शन नाही. लय लवकर आज आंघोळ बिंघोळ करून कोणाला कुठं चाललो असं कळू दिलं नाही. कसं आहे, आपण ओके हे आधीच सांगितलं का त्याचा कलावा होत बसतोय, म्हणून डायरेक्ट आलो तुम्हाला सांगतो सिमेंट न्यायला. कोणाला काय बोललो नाही आणि काय नाही. येऊन आपलं उतारलं मी बका बका बका. मिस्त्री पण मिस्त्री त्या दिवशी पाया करून काय आलं तर त्याच मिस्त्रीला ठरवलं या. जाऊ द्या जाऊ द्या. बघा हे आता ड्रायव्हर बिवर यंत्रणा सज्जच आहे बघा सगळी इकडं. सिमेंट चांगलं भेटतं बरं का. हे मालक आहे तर बघा, सिमेंट एक नंबर भेटतं बघा. कोण पण असलं तरी येत जावा इथं आपलं.
भरायला चालू आहे बघा. आता काय यांची ड्युटी चालू झाली सकाळपासून. सकाळ धरणं भरलेली दिसत नाही, अंग भरलं नाही जरा.
हे कॉल आहेत.
ड्युटी ड्युटी चालू झाली.
काटकर आहेत. हे आमचे किरण नंदे साहेब आहेत.
दोन दोन पोती एका ठोक्यात बनली पाहिजे ती.
हे किरण नंदे साहेब आहेत आमचे.
तीस तीस भरायची, तीस तीस भरायची तर तो उतरायला बी यायची तीस. नाही इथनं भरून देताना आमचा आम्हाला तर वैताग एकल पाहिजे माणसं आहे, जनावर आणि हे लई आपण आमच्या मागं. अहो, आरवाडीला जायचं होतं ह्या शिमेटा पाय इकडं आलोय, काय सांगायचं या. आज देव देव आहे आरवाडीचा, बोकडे बिकडे लय जणांनी जेवाय बोलवले, पण काय करायचं?
पैलवान नाही जेवायला.
आ.
पैलवान नाही जेवायला.
असलं जर दोन चार जरी असलं तर काय आपण बोकाड संपली.
आणि एकच बाहेर आहे.
फुटकी देऊ नका बरं का लय.
नाही नाही, कुठली नाही तुझी फ्रेश माल आहे.
हा, चांगला फ्रेश माल द्या.
सिमेंट तुम्ही दाखवाय व्हिडिओ दोघा दिना.
दावलंय की गोठा बेटा झाल्या जावल ना. बघा इकडे बिन बघा गोदा माया बघा. अजून लय ती बघा, दोन चार कप्पा इथं बघा.
गण्याला काढून बसतो ना.
एसीसी घेतलंय बघा. काय चांगला एसीसी बिन चांगला आहे, अल्ट्राटेक बिन चांगला या. अ मला एसीसी चांगला आहे ना?
हो, चांगला, एक नंबर सिमेंट आहे.
हा, मग काय विषय नाही, चांगला असलं म्हणजे झालं.
सिमेंट चांगला आहे.
डायरेक्ट वाडायची सिस्टीम आहे.
हा, वाडा डायरेक्ट गाडीत जात.
अरे, लय ठिकाणी बोळं पडते त्याला.
नाही नाही.
फाटत तर नाही ना?
नाही नाही, फाटत नाही, साईडला येत.
नाही, फाटलं का सगळा गाणा होय आता. ड्रायव्हर मग काय जेवण बिवण झाले का नाही? देता का जेवण बिवण ड्रायव्हर?
जोरात बोलाय, जेवलाय नाही.
आम्हाला जेवण देताय का नाही? अरे ड्रायव्हर म्हणणार भाडं ठरवलंय ना 600-700 ना, मला जेवण माझी ही निमा 500चा खायला असं बिसं काय आहे का? नाही ना, काय नाही. तुम्हाला सांगतो, सगळी माणसं चांगली आहे ते.
उचलाय पालसंड, कोणाचा फोन आहे बघा.
असेल काय तर शिखरे बिखरे.
नाही नाही, तसलं काय नाही ते.
ती याप याप लागेल बिना कामाचा असं माझं बरोबर आहे ना?
हॅलो.
आधी ओढून ठेवायचं आहे का पुन्हा टाकायचं आहे? अहो खांद्यावर घेतला ते बाक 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 नुसता बोकना झाला पाहिजे.
खांद्यावर गेले, खाली आले, देऊ म्हणून तिने आले.
होय. अहो ही लय ठिकाणी बोळ पडते ती मस्त.
नाही नाही, साईडला.
सांडलं ना मध्ये बरं झालं.
होय, पालसंडे साईडला लावतो ना. मध्ये लावतो.
मध्ये लावू ना कुठं ना तर आमचं भजनच होयाचं, आधीच भजन झालंय आमचं, आणि त्यात अजून तुम्ही भजन करा म्हणजे सगळं.
नाही नाही, मध्ये नाही. नाही नाही. नाही नाही नाही, योग्य खांदे लावून.
आजपासून बघा चांगल्या कामाला आपली सुरुवात होते. बघा लय दिवसाचं घर बांधायचं बांधायचं बांधायचं, 25-30 वर्ष अशीच काढत आली पादरात ह्याच्यात. म्हणलं आता जरा बांधावं म्हणलं. आयला लय फोन येतात बरं का यांना, माणूस चांगला दिसतोय.
माणूस चांगलं.
अहो गडी कलेक्टर सारखं काम आहे गाड्यावर.
असं आहे काय?
गडी बार काय
कलेक्टर मला की
दानका असते त्याला, पाठीभर वरडा लागतो त्याला.
भरला भरला का भाकरी भरला लागल्या घरी आडवा आडवा तिडवा ते बारसं धायला. राव ही फुटायचं राव.
नाही नाही, जमान घेते, काय अडचण नाही.
हो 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 हो.
त्याला
अहो पहिल्या पोत्याला का
अडचण डायरेक्ट टकोऱ्यातच घेऊ द्या आपण.
टकोऱ्या घ्या राव, ही आपला अवसर काय तर पडसाल.
मार मार मार.
बघा या असली यांची लागली बघा भांडणं इथं सकाळ सकाळच्या पारी.
नाही नाही, भांडण भांडण नाही.
नाही ना
बास म्हणजे काय शाळा सुटली काय?
ही तंडातंडी चालू झाली बघा एकामेकाची.
नाही नाही, तंडाटंडी काय नाही इकडे.
अहो लागलं काय केलं काय झालं कसं आहे हे?
लागा पोरांना लागा तू असा का बारक्या पोरांना
असं ते देवा शांत घ्या, लय तापू नका.
ए, भोसडा लावा जरा त्याला.
असंच भांडण घ्यायचं सोडून विषय चला.
आता विषय त्यातलं ते द्यायचा सोडून.
चला.
आम्ही म्हणतोय ज्या आईला आमच्याच घरात भांडण आहे का बरं, इथं पेटीला बी भांडण आहे ती.
नाही नाही, भांडण नसते, प्रेमानं असते भांडण नाही, भांडण नाही.
आ नाही ना पोती तेवढी लय फळ सांगते राव, हात लय लय ठिकाणी होऊ लागते राव.
ए पोती व्यवस्थित काटकर वाडा. नाही नाही, ए साईड लावा, साईड साईड लावतो.
आतलं बिन वडत आणायचं इथं बिन पुन्हा म्हणजे.
नाही, कसं असते ड्रायव्हर, ती गरम गाडी असते नाही, पोती झालेली असते.
हा
आता सुरुवातीला पहिल्यांदा झोप लावते ती गाडीतनं वाढता नाही, हुकच असते ती, गरम असते पोती, त्यामुळे ती करावं लागतं.
हा.
अहो हे गरीब गरम आहे वरचा.
वाढवलं.